नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. माध्यमातून मिळालेल्या जमिनी आहे शेतकऱ्यांना, ज्याला आपण भोगवटदार दोन वर्गच्या जमिनी म्हणतो. तर अशा जमिनीसाठी जी काही farmer I D card काढताना जे आहे ते कशा पद्धतीने काढायचं आहे याबद्दलची माहिती विचारणा केली जात होती. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण याबद्दलची माहिती जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जे काही भोगवटदार दोनच्या जमिनी आहे याचं तुम्हाला फा या जमिनीवर farmer I D काढण्याच्या अगोदर या ठिकाणी तुम्हाला भोगवटदार दोनच्या जमिनी नेमकं काय असते, जे कोणी नवीन शेतकरी असतील त्यांना माहिती नसेल त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर भोगवटदार दोन म्हणजे अशा जमिनी जी शासनाच्या माध्यमातून विविध कायद्याअंतर्गत जे काही संबंधित व्यक्तीला जे आहे ते देण्यात येतात, अशा पद्धतीच्या या जमिनी असतात. याची मालकी जी आहे ती जरी संबंधित व्यक्तीच्या नावावर असली तरी त्याची जी काही हस्तांतरण कर हस्तांतरण करायचे असेल किंवा खरेदी विक्री करायची असेल तर याची जी काही नियंत्रण आहे ती सरकारकडे असते. तर याची तुम्हाला या ठिकाणी क- विक्री करायची असेल किंवा हस्तांतरणची प्रोसेस करायची असेल तर त्याला तुम्हाला जे काही भोगवटदार दोनमधून जे आहे ते त्याला एकमध्ये करावं लागते आणि त्यानंतर त्या जमिनीचं हस्तांतरण होऊ शकते. तर अशा पद्धतीने मित्रांनो या भोगवटदार दोनच्या जमिनी असतात. कडून विशिष्ट उद्देशाने हे जे काही खाजगी व्यक्तींना या जमिनी दिल्या जातात. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीच्या काही जमिनी उपलब्ध असतील आणि तुम्हाला या जमिनीवरती तुमचं कार्ड काढायचं असेल तर काढू शकता. याबद्दलची प्रोसेस कशी असणार आहे ते सांगतो. तर यामध्ये काही वेगळं करायचं नाही आहे. जे काही आतापर्यंत प्रोसेस फॉलो केली आपण कार्ड काढण्यासाठी तीच प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. आता महत्त्वाचं म्हणजे बरेच जण विचारत होते जी काही लँड होल्डर डिटेल आहे याच्यामध्ये कोणता ऑप्शन सिलेक्ट करायचा, ओनर की टेनंट, टेनंट आहे की अशा पद्धतीचे ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ओनर ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, कारण की सातबारा जे आहे ते तुम्हाला इथे मालक म्हणजे सातबाऱ्यावर तुमचं सातबारा तुमच्या नावाने असल्यामुळे तुम्हाला ओनर ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. जरी तुमच्या जी काही जमिनी ब भोगवटदार दोनमध्ये असेल तर ते हस्तांतरणाची प्रोसेसमध्ये तुम्हाला हस्तांतरणासाठी परवानगी घ्यावी लागते. परंतु आता हे आपण कार्ड काढत आहोत आणि आपल्या शेतकरी शेतीवर ज्या काही योजना असतात त्याचा लाभ मिळाला पाहिजे त्या उद्देशाने आपण हे कार्ड काढत आहोत. त्यामुळे आपल्याला ओनर ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि बाकीची जी काही प्रोसेस असेल तुम्हाला लँड डिटेल वगैरे ॲड करायची आहे आणि त्यानंतर सर्व माहिती सेम आहे, बाकीची सर्व माहिती सर्व माहिती भरून घ्यायची आणि त्यानंतर सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने तुमचं या याचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही भोगवटदार दोनच्या जमिनी होत्या किंवा ज्याला वर्ग दोनच्या जमिनी म्हणतो आपण, तर याचं कशा पद्धतीने हे जे काही कार्डची प्रोसेस होती बरेच जण विचारत होते, त्या संदर्भात ही माहिती होती. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्र इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.